दृष्ट काढायला लागल्यात त्या. दृष्ट काढायसाठी काय काय घेतलंय ते बघा. काय काय आहे?
तमालपत्रीची दोन पानं आहेत, दोन लवंग आहे, दोन वेलदोडे आहेत, मिरची आहे, लसूण आहे, झाडूच्या काड्या आहेत आणि मोठं मीठ आहे आणि मोहरी आहे.
हां. हां. है ना? मोहरी, मीठ मोहरी. दृष्ट ह्याने दृष्ट काढायची.
हा, ह्याने दृष्ट काढायची.
हम्म, हम्म.
हे दृष्ट ना आता वेगळ्या पद्धतीने काढायला.
हां.
अगोदर मिरची, केस वगैरे असं खडे वगैरे घेऊन काढत होते, पण आता हे जरा वेगळ्या पद्धतीने काढून बघूया म्हटलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आज शनिवार आहे, त्यामुळे ह्या ह्याने काढले.
शनिवारचीच का काढायची असत्या
शनिवारी आणि बुधवारीच काढायची असते पूर्वीपासून.
दृष्ट?
हा, पूर्वीपासून शनिवार आणि रविवार.
होय ना? दोनच.
उत्ता उत्तारे पण करायचे असले शनिवारी आणि बुधवारीच करायचं असते, आमोशाला करायचं असते.
हम्म, हम्म, हम्म. आणि तुम्ही मगाशी काय मला दृष्ट जास्त कोणाची लागत्या?
दृष्ट आईची वडिलांची पहिल्या पहिल्यांदा लागत्या, नंतर बाहेरच्यांची लागत्या.
होय ना?
पहिल्या आई वडिलांची दृष्ट लागते बाळाला रोजच्या रोज.
आई व होय ना?
हा, पहिलं आई वडिलांचं नाव घेणार आता.
<laughs> आई वडिलांची जास्त लागत्या.
<laughs> हा, आणि मग बाहेरच्यांची लागते बाळाला दृष्ट.
हम्म, हम्म, हम्म. बर बर, चला काढूया दृष्ट काढूया.
हा,
झालं.
काढली आणि इथं टाकला. आता जाळ करून जाळा जाळायची असती, पण आता जिथं जाळ करायला काय नाही आहे, खेडागाव नाही आहे, त्यामुळे मी गॅसवरच ठेवली ती आणि उद्या सकाळी टाकायची ती.
हां. हम्म. होय. हम्म, हम्म. उद्या सकाळी.
हा, ते उद्या सकाळी टाकायचं पाण्यात मिक्स करून.
हम्म, हम्म.
आता मी दृष्ट काढलेली ठेवायची तशीच झाकून.
हम्म, हम्म, हम्म.
आता त्याला जरासं काळा लावणार. डाव्या पायाला ये बाई, डाव्या पायाला. आणि डावं कुठं सोनू त्याच्या कान
तिकडचा पाय, तिकडचा पाय. हा होय, थोडा पाय.
अगं नको म्हणते, कानाच्या माग, कानाच्या माग लावूया. काय करायला कोणास ठाऊक.
हा, काय नाही ती काय नाही.
बरं बरं, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
हा, बरं राहू दे. हे बघ इकडे बघ, इकडे बघ.
अबे काय आहे
लाव हळूच.
हम्म.
बघायचं असते.
होय ना?
हा, चूल पेटवून चुलीत जाळायचं असते ते, पण आता तिथं चुलच नाही तर कशाला जाळू.
हा. <laughs> आणि ते काय ठसका उठला की दृष्ट लागली म्हणतात ना?
होय होय, ठसका उठला की आणि लागतेच रोज बाळाला दृष्ट.
हा. होय ना?
होय, रोजच्या रोज लागतेच, नाही लागत असं काय नाही, लागतेच.
त्या नवीन नवीन. हा. होय ना?
तुमचीच घरातल्यांचीच पहिला लागते, मग बाहेरच्यांची.
<laughs>
माणसं म्हणजे बाहेरची दृष्ट फिरून आला दृष्ट लागली, फिरून येऊन दृष्ट लागत नाही, घरातच दृष्ट त्या बाळाला कधीही.
ना, नवीन नवीन काय तर करत असते ते.
होय, म्हणून ती आई वडील बघत असतात. आई वडिला बाळ छान दिसते, काय तर ते कार्यक्रम करत असते नाही, वेगळं वेगळं काय तर विचित्र विचित्र करत असते.
<laughs> होय.
त्यामुळे आई वडिलांची पहिला दृष्टी लागते बाळाला आणि मग बाहेरच्यांची लागते, असं असते.
<laughs> चला, छान माहिती ऐकायला भेटली, दृष्ट का काढतात.
हा, दृष्टी लागते आई वडिलांची, त्यामुळं.
<laughs> हम्म.